नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपली सखी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण शाळीग्राम याबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. शाळीग्राम, मी इथे हा शाळीग्राम ठेवलेला आहे. शाळीग्राम हा नेपाळमध्ये गंडकी नदीत आपल्याला सापडतो आणि तो आकाराने असा लंबगोल असतो आणि काळ्या रंगाचा असतो. असा हा शालिग्राम हा विष्णूचे प्रतिकात्मक रूप म्हणून आपण मानतो आणि त्याची आपण पूजा करतो. याची आपल्या देवघरात किंवा तुळशीमध्ये आपण स्थापना करतो. आणि हा स्वयंभू आहे. स्वयंभू म्हणजे स्वतःच निर्माण झालेला आहे, त्यामुळे त्याची प्राणप्रतिष्ठापना करत नाही. आता याची पूजा कशी करायची, तर ह्याला देवघरात ठेवल्यावर किंवा तुळशीत ठेवल्यावर ह्याला आपण चंदनाचा टिळा लावायचा आहे. चंदनाचा टिळा लावायचा आहे व तुळशीपत्र व्हायचे आहे. अशा या शाळीग्रामची पूजा करताना आपण विष्णू स विष्णू सहस्त्रनामही बोलायचे आहे. याची पूजा विशेषतः बुधवारी किंवा एकादशीच्या दिवशी जरूर करतात. शालिग्रामला आपण जलाभिषेकही करायचा आहे आणि ते अमृत म्हणून आपण प्यायचे आहे. नंतर शाळीग्राम याच्यावरती आपण तुळशीचाही अभिषेक करायचा आहे आणि त्यावेळेला ओम नमो भगवते वासुदेवाय हा जप आपण करायचा आहे. शाळीग्राम हा विष्णूचं प्रतिकात्मक रूप असल्यामुळे एखाद्या वेळेस सत्यनारायणच्या पूजेमध्ये जिथे आपण बालगोपाळ विष्णू म्हणून ठेवतो त्याच्याऐवजी शालिग्रामही ठेवला जातो. हा शालिग्राम आपण आपल्या देवघरात ठेवून याची पूजा केल्याने घरामध्ये भरभराट होते व वास्तुदोष नष्ट होऊन घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. या शालिग्रामाला हळद कुंकू वाहू नये आणि याची पूजा विशेषतः पुरुषांनी करावे असे आपल्या हिंदू शास्त्रात म्हटले आहे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. जय माताजी.